आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता या तिन्ही सांजेच्या वेळेला हे आवडी चॅनेलचे सर्वे सर्वा शेतामध्ये जरा सांज करून जरा काम करायला, पण त्यांना जरा हुकी आली की एक दोन रिंगटोन तुम्हाला ऐकाव्या. आम्ही शाळेत असताना म्हणा किंवा लहान असताना म्हणा, या रिंगटोन वाजवायचे. सुये घे, दोरे घे, काडपट्ट घे, दाबून घे. सुये घे, दोरे घे, काडपट्ट घे, दाबून घे. ए पोरी, दाबून घेते काय? बघ, तुझी आई दाबून घेते का बघ, विचार. ही एक झाली रिंगटोन. आता तुम्ही म्हणाला अहो, केळी केल्या, केळीची काहीतरी एखादी रिंगटोन ऐकवा की. वसईच्या गाडीनं बिगी बिगी चालीन दारात तुमच्या आली, आहा, आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली. ठीक आहे, हे तुमच्या मनोरंजनासाठी दोन रिंगटोन केलेले आहेत, पण मी केळी आणि दाबून द्यायला आलेलं नाही. मी तुम्हाला पाठीमागे मशागत करताना ज्या ठिकाणी मुरुम दगड निघालेले आहेत ते दगड मुरुम रोज तास घटका संध्याकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये येतो आणि तो दगड धोंडे जे काय आहेत ते मी बाहेर गोळा करून ढीग करून या बांधाकडेला टाकण्याचं काम करतोय. एक प्रकारे आपला बांध मजबूत होऊ शकतो. तर बघा, मी माझ्या कामासाठी काय काय घेऊन आलो या. हे खोरं लक्षात आलं का? आता ही पाण्याची बॉटल आधीमध्ये म्हाताऱ्याला ताण लागते ना, त्यासाठी हे पाणी बी जवळ ठेवले. हे खुरपं, तण बिन काढणं वगैरे, दगड बाजूला काढणं ह्यासाठी खुरपं. आणि तुम्हाला माहीतच आहे, ह्याला म्हणतात हाताचा पंजा, म्हणजे लोखंडी पंजा आहे. ह्या पंजानं दगडं बारीक मोठी दगडं ओढून घ्यायची, ढीग करायचा आणि भरून टाकायचं. आता हे म्हणणार कात्री कशाला लागते हो दगडं गोळा करताना? अहो, ह्या कात्रीनं 4-5 दिवसापूर्वी मी जी जेट कळी असते की नाही झेंडूची येणारी पहिलं फूल किंवा कळी म्हणूया, ही कळी ह्या कात्रीनं रोज एक तासभर काम करून छाटणीचं काम केलेलं आहे. आता शेतात आले की शिवार काही आपल्याला मोकळं सोडत नाही. बघा, हे ह्याच्यामध्ये 4-5 आंबो सापडलं झाडाखाली. तेव्हा तुम्हाला जर काय आंबं बिंब काय खायचं असेल, नारळाचं पाणी प्यायचं असेल तर तुम्ही अवश्य आवडी शिवारामध्ये या आणि येथेच आनंद घ्या. आता मी माझ्या कामाला लागतो, नाहीतर माझ्या आवडी मला जेवण द्यायची नाही. म्हातारं जातंय आणि हिडिओ करतंय, तर काय सांगायचं. अहो मला तर काय सासरवास कमी आहे का? आता तुम्ही म्हणाल की संध्याकाळचंच कसं काय म्हातारं करते हो. कसं आहे, आम्ही ट्रकवर कामाला जायचं, त्यावेळेला लग्न झालेलं गडी काय म्हणायचं का, त्यावेळी आम्हाला 12 वाजायचं घराकडे जायला. ती गमतीनं म्हणायचं गावाचं आमचं जेवायचं टाईम तेव्हा गावाचं हेच टाईम. तसं हे थांबवतो आणि पुन्हा नवीन नवीन सांगतो तुम्हाला. ओके, सर्वांना नमस्कार. आता बघा कामाची प्रोसिजर अशा पद्धतीनं हे बारीक मोठे ह्या पाटाकडचे ह्या पाईपकडचे दगडं जो हाताचा पंजा आहे की नाही त्या पंजानं ओढून घेतली बघा ह्या हत्यारानं. आणि शक्य तिथं खोरं वापरलेलं आहे, शक्य तिथं हातानं भरलेलं आहे. आता ही माझी चुंबळ बाई ही ह्या टोपीच्या खाली बसेल आणि ज्यावेळेला वाहते असेल की नाही, आतनं दगडं आणत असतील की नाही, त्यावेळेला तिचा उपयोग होणार. शिर सलामत तो पगडी 50. अशा प्रकारे हे दगडं थोडं थोडं करणार पण करणार बघा. म्हणजे माझं शरीर स्वास्थ्य बी चांगलं राहते, मोकळ्या हवेत फिरल्याचा आनंद ह्या वेळचा वेगळाच. तर अशा पद्धतीनं या बांधाला या दगडांचा दगडधोंड्यांचा आधार देणार आणि हा बांध मजबूत करणार. बघा तुम्हाला दाखवल्यापासून हे एवढं कामकाज मी केलेलं आहे. आता या ठिकाणी मी थप्पी लावणार आहे. बघा कशी लावतो थप्पी, म्हणजे पाठी बांधाला दाबून टाकणार. बघा इथं दाखवलेलं आहे तुम्हाला. अशा प्रकारे जी पाठीत बसत नाहीत ते हाताने उचलून टाकलेली दगड आहे. तर हा जो खचलेला भाग आहे हा भाग मी आता रोज थोडं थोडं तास घटका तास घटका काम करून हा भरून घेणार आहे. वयस्कर माणसांना बी लय त्रास देणं मला आवडत नाही. माझं तर वय कुठं झालं हो, चिकन 65 आता आहे. आता दिवस मावळत आला आहे. आता ज्या जमल तसं आपलं उठत बसत काम करत जाईन. जसं उठत बसत 5 दिवसामध्ये या 1.25 एकरातली झेंडूची जे टकळ्या कात्रीनं कट करून टाकल्या. पंधरवड्यामध्ये तुम्हाला झेंडूला फुलं दिसतील. केळी देखील चांगली जगलेली आहे. हिंडत फिरत तास घटका काम करत मी आता माझा एन्जॉय करायला सुरुवात केलेली आहे. ओके, ह्या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.